Hello everyone, welcome to OO Academy. पहा, पुणे महानगरपालिकेमध्ये ग्रुप सी च्या ज्या काही वेकन्सी झालेल्या होत्या त्याच्यासाठी आता एक्झामची डेट जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे आणि त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि आरोग्य विभागामध्ये ज्या काही डिफरंट वेकन्सीज येणार आहेत त्याच्यासाठी A N M, G N M, lab technician, lab assistant आणि फार्मासिस्ट या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि या सर्व बॅचेसमध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर्स आहेत त्याचे डिटेल अनालिसिस जे आहेत तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. त्याच्यावरून तुम्ही हा अंदाज लावू शकता की कशा पद्धतीचे क्वेश्चन्स जे आहेत ते एक्झाममध्ये विचारले जात आहेत. तसेच तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. ठीक, तर पुणे महानगरपालिकेमध्ये ज्या काही वेकन्सी आलेल्या होत्या त्या रिगार्डिंग एक्झाम डेट डिक्लेअर झालेली आहे, तर त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण आता पाहणार आहोत. तर बघा, पुणे मनपा पुणे मनपा महानगरपालिका आस्थापनेवरील कनिष्ठ अभियंता स्थापत्य म्हणजे सिव्हिल इंजिनियर, कनिष्ठ अभियंता स्थापत्य ग्रुप सी या संवर्गातील रिक्त पदे जे आहेत सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी नऊ एक म्हणजे नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली होती. आणि सदर त्याच्यासाठी आता तुम्हाला हे कळवण्यात येत आहे की तुमची एक्झाम डेट जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे. पहा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य वर्ग तीन आणि त्याची पदसंख्या जी आहे एकशे एकोणसत्तर होती आणि परीक्षेचा दिनांक जो आहे तो जाहीर झालेला आहे एक बारा दोन हजार पंचवीस म्हणजे एक डिसेंबर दोन हजार पंचवीस ला तुमची एक्झाम जी आहे ती होणार आहे. आणि लक्षात घ्या, परीक्षेकरिता संबंधित उमेदवारांनी परीक्षा प्रवेशपत्र जे आहे म्हणजे तुमचं हॉल तिकीट जे आहे ते सोबत बाळगणे अनिवार्य आहे, हे इथे कळवण्यात आलेलं आहे. आणि उमेदवारांना परीक्षेच्या किमान सात दिवस आधी जे आहे तुमचं हॉल तिकीट अवेलेबल करून दिलं जाणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला एस एम एस आणि ईमेलद्वारे युजर I D आणि पासवर्ड जो आहे तो पाठवण्यात येणार आहे असं पुणे महानगरपालिकेने डिक्लेअर केलेलं आहे. आणि तुमच्या हॉल तिकीटसाठी तुम्हाला पुणे महानगरपालिकेची ऑफिशियल वेबसाईट जी आहे ती चेक करायची आहे. ठीक आहे, W W W dot P M C dot G O V dot in ही यांची ऑफिशियल वेबसाईट आहे, त्याच्यावरतीच तुम्हाला हॉल तिकीट जे आहे ते डिक्लेअर करण्यात येणार आहे किंवा अवेलेबल करून दिलं जाणार आहे. ठीक आहे, या लिंकवरून उमेदवारांनी प्रवेश परीक्षा प्रवेशपत्र जे आहे ते डाउनलोड करून घ्यावे आणि त्याबाबत काही अडचण जर निर्माण झालीच तर उमेदवारांनी हेल्पलाईन नंबर जो आहे तो पण इथे त्यांनी प्रोव्हाइड केलेला आहे, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, परीक्षेच्या वेळी उमेदवाराकडे प्रवेश जे हॉल तिकीट आहे किंवा प्रवेशपत्र जे आहे आणि सूचनानुसार फोटो असलेला ओळखपत्र जे आहे ते जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला एक्झाम जी आहे ती देता येणार नाही असं इथं नमूद करण्यात आलेलं आहे.
तर महत्वाचे इम्पॉर्टंट नोटिफिकेशन आहे की पुणे महानगरपालिकेमध्ये ज्यांनी पण कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी फॉर्म फिलअप केलेले होते त्यांची एक्झाम डेट जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे आणि एक डिसेंबरला तुमची एक्झाम जी आहे ती होणार आहे. ठीक आहे. तर पुणे महानगरपालिकेमध्ये ग्रुप सी च्या ज्या काही वेकन्सी होत्या त्याच्या त्या रिगार्डिंग एक्झाम डेट डिक्लेअर झालेली आहे. हे अपडेट आता आपण पाहिलेलं आहे. आणि लक्षात घ्या, अकॅडमीमध्ये A N M, G N M, lab technician आणि फार्मासिस्ट या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस क्वेश्चन पेपर आहेत ते त्याचे अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, सिलेबस पण कव्हर केला जातो आणि टेस्ट सिरीज पण तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत बॅचमध्ये. आणि जर तुम्ही जॉब प्रोफेशनल असाल तर तुम्ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये लेक्चर जे आहेत ते पाहू शकता. ठीक आहे. आणि या रिगार्डिंग तुम्हाला काही डिटेल इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. तर या चॅनलमार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.